कर्जतकर नागरिक सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेच्या वतीने दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीसपासून कर्जत तालुक्यातील सगळ्या विभागाचे रस्ते खड्डेमुक्त करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे आणि आपण सर्व विभागाला पत्र देऊन ज्या रस्ते ज्या विभागाचे रस्ते खराब आहेत, ज्या रस विभागाच्या रस्त्यामध्ये खड्डे आहेत, त्या रस्त्याच्या रस्त्याच्या खड्ड्यामध्ये बसून आपण ठिय्या आंदोलन करत आहोत. आपण पहिले सुरुवातीला दही दहिवली कोंदिवडे, खांडपे सांडशी म्हणजे आमच्या पंचवीस गाव वास्ते खोंड्यातल्या रस्त्यामध्ये रस्त्यातील खड्ड्यामध्ये बसून ठिय्या आंदोलन केलं. त्या ठिय्या आंदोलन आंदोलनाची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतली आणि तिथे आता खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. परंतु ते निकृष्ट दर्जाचे आहेत, दर्जेदार नाहीत. आम्हाला जे खड्डे बुजवणार आहेत ते दर्जेदार पाहिजेत, किमान मजबूत मजबूत राहिले पाहिजेत आणि टिकले पाहिजेत. तरी समाधानकारक काम म्हणजे असं की या बांध सार्वजनिक बांधकाम विभागाने वानखेडे संजय संजीवजी वानखेडे असतील, त्या थोरात असतील, पाटील असतील, साळुंके असतील, हे आता अलर्ट मोडून आलेत आणि त्यांनी आता खड्डे बुजवायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे एक तारखेला एक ते दोन तारखेला गौलवाडी ते वैजनाथ या रस्त्यावर खड्ड्यात बसून आम्ही आंदोलन केलं. तोही रस्ता आता खड्डेमुक्त होण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे खड्ड्यावर बुजवायचे काम सुरू आहे. त्याच्यानंतर तिथेच गौलवाडी अंतर्गत जिल्हा परिषद रस्ता येतो, तिथे एक महिन्यापूर्वी एक महिन्यापूर्वी खडीचं खडीकरण केले, त्यानंतर कुठल्या प्रकारचं काम तिथे केलं नाही आणि तिथे येण्या जाणाऱ्या नागरिकांना खूप त्रास होत होता. ते पण त्या संदर्भात आम्ही बांधकाम जिल्हा परिषदेला कळवलं, जिल्हा परिषद खिलारे यांना कळवलं, त्यांनी आता ते काम सुरू करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मला वाटतं या दोन चार दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल. त्यानंतर गवलवाडी ते आंबोट या रस्त्याला तर चालणंही मुश्किल आहे, अशा प्रकारचा तो रस्ता आहे. त्या रस्त्याला सुद्धा करून ठेकेदाराला सांगून त्यांनी काम सुरू केलेलं आहे. अशा प्रकारे जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आता अलर्ट मोडवर आलेले आहे आणि त्यांचं काम सुरू झालेलं आहे. काम समाधानकारक नाही, परंतु आशा आहे पाऊस असल्या कारणाने त्यांना काम करण्यात अडचण निर्माण होत होती. आता पाऊस बंद झालेला आहे, म्हणजे पाऊस कमी प्रमाणात झालेला आहे आणि वानखेडे साहेबांनी अशी शब्द दिलेला आहे, जर पाऊस गेला तर आम्ही डांबरीने भरणार आहे. तर आम्ही त्यांना सूचना केलेली आहे, सध्या डांबरीने नको आहे, खडी आणि ग्रीट आणि मजबूत भरा, जेणेकरून वाहन चालकांना वाहन चालवणं कठीण होणार नाही आणि अपघात होऊन जीव जीवितहानी होणार नाही. तशा त्यानंतर आता फक्त एकच विभाग राहिलेला आहे, तो म्हणजे M S R D C, जे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळ आहे, जे राज्य महाराष्ट्र राज्याचं आहे आणि ते जे ज्याचे जे अधिकारी आहेत हे बांद्र्याला त्यांचं ऑफिस आहे, बाकी इथं कुठे त्यांचं ऑफिस नाही. आम्ही जेव्हा कॉल करतो तेव्हा ते कॉल उचलत नाही. ही माझी एकट्याचंच म्हणणं नाही, तर संपूर्ण कर्जत तालुक्याचे पत्रकार असतील, सामाजिक धार्मिक राजकीय पुढारी असतील, ह्या अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट केलं तर ते फोन उचलत नाही आणि यांचा कुठेही संपर्क होत नाही. आणि जरी आपण बांद्र्याला गेलो तरी बांद्र्याला नुसतं पत्र घेतात, पण पत्राचं कुठल्या प्रकारचं समाधानकारक काम ते करत नाहीत. आज आपण पाहिलं तर आम्ही चार चार फाटामध्ये चार फाटावर उभे आहोत. आपण आपल्या आमच्या मागे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन तुम्ही बघत असाल तर ह्याच कारणामुळे या या सार्वजनिक एम एम एस आर डीच्या गलतान कारभारामुळे ट्रॅफिक जाम होते. त्याला मुख्य कारण खड्डे. काल परवाच आपण माझ्या साईडला एक ट्रक सकाळी सात वाजता ब्रेक फेल झाला आणि तो जाऊन एक सुशोभीकरण जे चालू आहे का या तालुक्याचं त्याच्यावर जाऊन धडकला. आज तोच जर का ट्रक अकरा वाजता किंवा बारा वाजता किंवा रहदारीच्या वेळेला आताच्या वेळेला जर धडक ब्रेक फेल झाला असता तर किमान दहा पंधरा लोकांचा जीव नक्कीच गेला असता. अशा प्रकारचं हे. आणि मी मी पोलीस संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून तक्रार करत नाही, तर कर्जत तालुका संपूर्ण ह्या एम एम एस आर डीच्या बाबतीमध्ये नाराज आहेत आणि सर्व निषेध व्यक्त करतात, सर्व पत्रकारापासून राजकीय पुढाऱ्यापासून. आम्ही आता त्यांना आज स्पीड पोस्टाने पत्र पाठवलेलं आहे आणि त्यांना इशारा दिलेला आहे, आपण जर या दोन दिवसामध्ये आपल्या अखत्यारीतील म्हणजे आपल्या त्यांच्या अखत्यारीतील रस्ते पळसदरी, कर्जत, कर्जत नेरळ, कर्जत मुरबाड हे रस्ते आहेत ते आणि ते त्यांनी जे खड्डे आहेत किंवा ज्यांनी कॉन्क्रीट त्यांनी कॉन्क्रीट रस्ते केले त्याच्यामध्ये मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत आणि ब्रिज आहेत, त्या ब्रिजमध्ये पाणी साठलेले आहे, त्याच्यामध्ये ढोपरवर पाणी साठतंय आणि रस्ते केले त्याच्या साईडने कुठल्याही प्रकारचं गटर काढलेलं नाही आणि पाण्याचा पाणी बाहेर काढण्याचा कुठल्याही मार्ग केलेला नाही. सगळे रस्ते त्यांचे तसं म्हटलं तर निस्को निकृष्ट दर्जाचे आहेत. पळसदरीला आपण जर गेला तर चार पाच ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचे काही पैसे दिले नाही म्हणून ते रखडलेत, तर त्यांचे पैसे द्या म्हणजे त्यांचा मोबदला देत नाही.